पूरग्रस्त भागांसाठी मोठा निर्णय, सिंचन विहिरींसाठी 30,000 रुपयांची मदत. पूरग्रस्त भागातील खचलेल्या विहिरींसाठी नवी योजना जारी केली आहे. या योजनेनुसार सिंचन विहिरींसाठी 30,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. आगाऊ स्वरूपात 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला असून काम पूर्ण झाल्यावर उरलेला निधी मिळणार अशी माहिती समोर येत आहे. वडिलांच्या भरोशावर राजकारण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रियांक खरगेंवर टीका. RSSवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी प्रियांक खरगे यांनी केली. या मागणीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली. कर्नाटकचे प्रियांक खरगे हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करतात, वडिलांच्या भरोशावर राजकारण करणारे हे आहेत, असा थेट हल्लाबोल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा धडक मोर्चा. पोलीस बंदोबस्तात गडकरी रंगायतनापासून ठाणे महानगरपालिकेच्या दिशेने संयुक्त मोर्चा. खासदार संजय राऊत यांच्या विधानावर मनसे नाराज. खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान त्यांनी राज ठाकरे यांच्याबाबत एक विधान केलं. या विधानावर अनेक राजकीय नेत्यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. खासदार संजय राऊत यांच्या विधानामुळे मनसेच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमच्या पक्षाची भूमिका आम्ही मांडू, काँग्रेसला आम्ही कोणताही प्रस्ताव दिला नाही, असं म्हणत मनसेच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. बळीराजा पुन्हा एकदा संकटात येण्याची शक्यता. महाराष्ट्रात पुन्हा आसमी संकट. हवामान खात्याच्या अहवालानुसार येत्या 15 ऑक्टोबरपासून मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. या संभाव्य पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना कापलेले पीक सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचे आवाहन केले आहे.